तुमचं कष्ट जर ते लोक फुकट घेत असतील,
पण आमच्यासारख्यांनी घर घरच्यांना हिशोब काय सांगायचा?
असू द्या आता रडून.
दोन महिने कंपनीमध्ये काम केलं, पैसे नाही भेटले.
तर मित्रांनो, हायवे पुणे हायवे आहे हा. पुण्याला जात असताना रोडच्या कडाला एक माणूस दिसला बेवारस अवस्थेत. अडचण काय आहे, कुठल्या गावचा आहे जाणून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या ह्या एका व्हिडिओमध्ये हरवलेला व्यक्ती कोणाला तर सापडू शकतो आणि त्यांची माहिती जर योग्य असेल तर त्यांच्या घरापर्यंत नक्कीच पोहोचू शकतात. तर वेळ न घालवता चला त्या दादाची माहिती घेऊ. नमस्कार, नाव काय तुमचं?
सागर मुकिंदराव यादव.
सागर
मुकिंदराव यादव.
सागर मुकिंदराव यादव.
हा.
गाव कुठलं?
सोनके, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
सोनके कुठलं? सोनके, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
कोरेगाव, जिल्हा सातारा.
ह्या ठिकाणी तुम्ही पुणे हायवेला बेवारस अवस्थेत काय करताय?
मी आता इकडनं निघालो होतो, पुण्यामध्ये मी कामाला होतो. दोन महिने मला कंपनीचं पेमेंट नाही भेटलं, त्यातून मी आजारी पडलो होतो.
कसल्या कंपनीच्या कामात तुम्ही?
थर्मो थर्मो थर्मा थर्माकॉलच्या कंपनीमध्ये कामाला होतो रांजणगावला.
बर, शिक्षण काय झालंय तुमचं?
माझं ग्रॅज्युएशन झालं,
अजून
ऑटो इंजिनिअरिंग टेक्निशियन झालं.
कुठलं?
Auto engineering technician.
मला बोलता बी येत नाही, ते तुमचा कोर्स झालाय.
मग एवढी वाईट अवस्था का आली तुमच्यावर?
नाही, मी आता मला घरी जायचं, माझी तब्येत नव्हती. एक महिना एक महिना काही साथ देत नव्हतं. पुण्यामध्ये होतो. पुण्यामधनं मला अजिबात म्हणजे काही हालचाल नव्हती. कुणाकडनं मला मदतीची अपेक्षा नव्हती, कुणाकडून मदत होत नव्हती. मला दवाखान्यात जायला पण मदत होत नव्हती. म्हणून मी आता गावाकडे चाललो, घरी चाललो.
पुण्यामध्ये तुमचा पगार कुठल्या कोणी दिला नाही?
रांजणगाव एम I D C मध्ये कंपनी आहे.
पेमेंट दिला नाही का तुम्हाला?
नाही दिलं.
कंपनीने पेमेंट दिलं नाही तुम्हाला?
कंपनीचा विषय नव्हता, ठेकेदारने दिला नाही.
ठेकेदारने पेमेंट दिलं नाही, कशामुळे दिलं नाही?
हा कॉन्ट्रॅक्ट कोणालाच देत नाही तो.
काय नाव आहे ठेकेदार?
ते सुशा सॉरी.
बरं असू दे, काय तर असू दे, ठीक आहे, असू दे. आता काय असेल ते आपण कामाला जाताना या सगळ्या गोष्टीची खात्री करायची असते.
होय.
आता तुमची जी अडचण मला दिसतीये, तुम्हाला गावाकडे जायचं आहे, तुमचं गाव इथून किती लांब आहे?
इथून माझं गाव अजून लोणंद पासून अठरा किलोमीटर.
म्हणजे जवळ आहे, गावात पोचलाय.
होय. होय.
पुण्यावरून तुम्ही चालत आलाय, ह्याच्यात काय आहे?
होय. त्याच्यामध्ये बाटल्या आहेत.
काय करता त्या बाटल्या तुम्ही?
विकतोय.
पुण्यावरून बाटल्या विकत इथपर्यंत आला?
आलो मग आता विकत, आता काही ना काहीतरी पोटा पाण्याला लागत आहे, कोणी देतं नाही देत.
Engineer असून तुम्ही हे सगळं काम केलं?
काय आता वेळ आल्यावरती काय करणार.
होय, Engineer असून पुण्यावरून Pandharpur ला यायला पैसे नाहीत म्हणून तुम्ही बाटल्या गोळ्या करत आला आणि विकत आला, स्वतःचा उदरनिर्वाह करत.
होय. होय साहेब. होय. होय साहेब.
तर स्टोरी खरंच तुमची हृदयस्पर्शी आहे.
कोणाकडे चोरी भीक मागायची नाही, चोरी करायची नाही.
बर,
त्याच्यापेक्षा आपलं अर्धी चपाती कोणाकडनं आपलं विकत घेऊन खायची. कोणी वडापाव दिला तर दिला, खाल्ला.
हाताला काय झालंय तुमच्या?
कोणतं नाही, काही नाही झालं.
या हाताला काय झालंय?
हे आता हे हिटमुळं हिटमुळं हे चमडं जातं, दुसरं चमडं येतं.
बर बर, तर काय काळजी करू नका. आता तुमची जी अवस्था वाईट आहे, तुम्हाला नवीन कपड्याची गरज आहे, बरोबर आहे?
होय साहेब.
तुम्हाला कपडे मी देतो, चांगली चप्पल देतो. गावाकडे जायचं म्हटल्यावर जरा व्यवस्थित जावा, घाण अवतारमध्ये जाऊ नका.
होय, म्हणूनच. नाही ना, बरोबर.
घरी कोण कोण आहे?
आई आहे फक्त.
मुलं, बायको, लग्न?
नाही.
लग्न नाही. तर आईपाशी जायचं आहे तुम्हाला, घरी जायचं आहे.
होय साहेब.
आईनं जर तुम्हाला ह्या अवस्थेत बघलं, आईला आईला वाईट वाटेल, आईचं मन दुखावल.
हा ना, मला आवडत नाही. मला होय.
तर घरी जाताना चांगलं जावा. तुम्हाला मी कपडे आणि चप्पल देतो. हा, या.
ठीक आहे.
तर मित्रांनो, घरी जायचं आहे पण अवस्था वाईट आहे, त्यामुळं घरी जायला लाज वाटते.
माझी मलाच लाज वाटते घरी जायला.
का तर कपडे नाहीत. आणि आईनं जर अशा अवस्थेत बघितलं, Engineer मुलाला आईनं जर अशा अवस्थेत बघितलं, पुण्याला सर्व्हिस करायला गेलेल्या इंजन Engineer मुलाला आईनं जर अशा अवस्थेत बघितलं तर त्या आईवर काय बीतेल किंवा त्या आईला काय वाटेल, हे मन माझ्या मनाला सुद्धा ही गोष्ट पटत नाहीये. तर पांडुरंगाची कृपाच मानायची, योगायोग झाला हे दादा आपल्याला भेटले. तर हे यांच्या घरी जायचं आहे. जवळपास पुण्यावरनं हे चालत आलेत बाटल्या गोळा करत. ज्या कंपनीत कामाला होते त्या कंपनीनं पगार दिला नाही.
त्यांचा नंबर पण आहे आपल्याकडे.
नाही नंबर काय आता बोलून अर्थ नाही. त्या कंपनीनं पगार दिला नाही, पुन्हा सोडलं, हाताला जॉब नाही, आजारी पडले आणि जवळपास पुणे ते लोणंद हा प्रवास यांनी चालत बाटल्या गोळा करत स्वतःचा उदरनिर्वाह करत केलेला आहे. तर यांना घरी जायचं आहे. त्यांना घरी पाठवण्यासाठी त्यांना कपडे देण्याची गरज आहे. व्यवस्थित अवतार राहील तेव्हाच हे व्यवस्थित पद्धती घरी जाते.
लय डेंजर आठवत हो म्हणून एक बाय घाबरलो.
नाही त्याला एक द्यावं लागेल. हायवेचं ठिकाण आहे मित्रांनो, पाण्याची वगैरे काय सोय नाही. जरा हातापायाची स्वच्छता केली, बाटलीभर पाणी दिलं त्यांना. मग कपडे वगैरे बदलू, कारण पाण्याची सोय हायवेला कुठनं करायची. शेत आहे पण इथं सगळं पाण्याची सोय कुठं नाही. डोळे वगैरे स्वच्छ करा, ते डोळे घाण झालेत. तर त्यांना आता कपडे वगैरे देऊया, कारण आईला भेटायला जायचं म्हणल्यावर मुलाची अवस्था ही मला बघवत नाही. आईला भेटण्यासाठी मुलगा कसाही असो, आईसाठी मुलगा हा कुठल्या राजापेक्षा कमी नसतो. तर त्या आईच्या नजरेत मुलाची किंमत टॉपच राहिली पाहिजे. काढा ते शर्ट अंगावर.
ती उघडा होती ती चप्पल काढायची. किती नंबर चप्पल बसते? चप्पल किती नंबर बसते?
नऊ नंबर दुसऱ्या ह्याच्यातले काढावं लागेल.
आठ नंबर ती.
घाला. सात नंबर आहे, आठ नंबर तिथं वापरले, दुसरं फोडावं लागतंय आता.
हाय आठ नंबर आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे गाडीत आपण चप्पल सुद्धा घेऊन ठेवतो.
ती पॅन्ट काढा.
राहू दे दोन मिनिटं. ती पॅन्ट काढा, ही घाला पॅन्ट.
त्याच्यावरती
बरं घाला, घाला घाल
थंडी होती.
घाला घाला घाला. आता वाटायला लागलं खरं पुणे पुणेकर,
पुणेकर नाही, आपण सातारकर.
पण पुण्यावरून आल्यासारखं वाटायला लागलं ना आता, बरोबर आहे का?
तुम्ही भेटलं पडलं होतं ते त्या दिवशी पावसामध्ये घसरून.
काय लागले इथं, काय लागले, काय लागलंय काय पण तिथं
होय, नाही असं पडलं होतं हो, तोंडावर होय.
जखम आहे काय?
काय म्हणजे जखम बोलली आहे का ती?
असंच झालं.
तर मित्रांनो त्यांच्या चेहऱ्याला एक जखम आहे इथं, त्या जखमेला औषध लावणं गरजेचं आहे. जखम थोडक्यात दाखवण्याचा आपले मित्र प्रयत्न करतील, पाहू शकता तुम्ही.
तर ते काहीतरी लागलंय त्यांना, जखम आहे, असं उठताना काहीतरी पडलेत ते असं म्हणतात. तर त्यांना ड्रेसिंग करण्याची खूप मोठी गरज आहे. तर प्रथम ड्रेसिंग करूया आपण. तर अशा प्रकारे इमर्जन्सी किट आपल्या गाडीमध्ये असतं, ते किट आपण लावतोय त्यांना.
लावायची गरज नाही बसत नाही दाढीला.
मोठी काढ, मोठी.
दोन लाख.
थांबा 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 थांबा, दोन मिनिट थांबा. आता धरा, मोठी काढा, हात काढा, दाबा तुमच्या हिशोबाने. येते बे तुकडा, राहू दे, दाबा तुमच्या हिशोबाने. देतो देतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे अवतार तुम्ही पाहू शकता. नवीन चप्पल, पॅन्ट असेल, शर्ट असेल, ड्रेसिंगची गरज मला वाटत होती. जखम उघडा असल्यामुळे माशा वगैरे बसत होत्या, तर ते जखमेला सुद्धा आपण औषध लावलेलं आहे. आणि पाण्याची सोय नसल्यामुळे तर दाढी कटिंग काय आपण करणार नाही, पण ते जाताना कुठं तर करा. हा, त्या हिशोबाने त्यांना काय असेल ते लागणारे आपण दाढी कटिंगसाठी पैसे देऊ. पण घरी जाताना व्यवस्थित जायचं बरं का.
होय साहेब.
आईनं जर वाईट अवतारात बघितलं, आईला वाईट वाटलं, आणि आईला वाईट वाटलं तर त्याच्यापेक्षा जास्त मला वाईट वाटलं.
नाही साहेब, नाही. बघा साहेब, इथून लोकल होती, पण मी लोकलनं जाऊ शकलो असतो विदाऊटमध्ये, पण मला जायची इच्छा नव्हती. की काय इच्छा नव्हती का तर माझ्याकडे असं म्हणजे व्यवस्थित जाण्यासारखं काहीच नव्हतं.
बरं, आता
आता तुम्ही खूप मला सहकार्य केलं आहेत.
आता घरी जायचं, मी तुम्हाला दाढी कटिंगला पैसे देतो.
होय साहेब.
दाढी कटिंग करायची, रुबाबात घरी जायचं, शेजार पाजाराला पाहुण्याला हसू करायचं नाही.
होय साहेब. जाणार साहेब. नाही साहेब.
माझा एक शब्द लक्षात ठेवा, आईची मान खाली आली नाही पाहिजे.
नाही साहेब. होय साहेब. नाही पाहिजे म्हणून तर मला पण असं जाणं योग्य वाटत नव्हतं, नाहीतर रेल्वे स्टेशननी गाडी डायरेक्ट घरी जाते.
हा, हम्म. जाऊ दे, काळजी करू नका. आमचं काम होतं ते आमचं काम आम्ही केले.
खूप का खूप सहकार्य केलं साहेब.
आम्ही जी मदत केली त्याबद्दल एक दोन शब्द बोला.
खूप सहकार्य केलं साहेबांनी मला. मला कपडे बदली करून दिले, मला व्यवस्थित जाण्याचा घरी जाण्याचा मार्ग व्यवस्थित करून दिला, मला ड्रेसिंग करून दिलं, मला चप्पलसुद्धा नवीन घालून दिली, कपडे नवीन घालून दिले साहेबांनी मला खूप.
जे काय असेल ते मित्रांनो त्यांनी आभार व्यक्त केले, पण एक एखाद्या Engineer ची जर अशी अवस्था होत असेल तर मला पायाखालची जमीन सरकली असं वाटते.
मला त्या कंपनीवाल्यांना आहे का,
असू दे बघा, ज्याचा रडू नका, रडू नका, मी काय म्हणतोय ऐका, रडू नका.
माझ्यासारखे खूप लोकांना त्यांनी खूप लोकांना त्यांनी डुबवलं हो.
त्यांचा कर्म त्यांच्यासोबत, आपला धर्म आणि आपला कर्म आपल्यासोबत.
आपल्या सोबत.
कर्माचं भोग हा प्रत्येक माणसाला भोगावाच लागतो, बरोबर आहे का? आज त्यांनी तुमची दोन महिन्याची पगार बुडवली, ते त्यांच्या आयुष्याला पैसे जाणार आहेत का?
होय साहेब. नाही,
देव त्यांचे कुठं तर कुठं ते पैसे वसूल करून घेणार, पण तुमचं कष्ट जर ते लोक फुकट घेत असतील,
बरोबर आहे. पण पण आमच्या सारख्यांनी घर घरच्यांना हिशोब काय सांगायचा?
असं ते आता रडून मार्ग निघणार नाही.
नाही आमच्या आता आई म्हणेल तू दोन महिने तिथं गेला, काम केलं, तुला कसे पैसे नाही भेटले
बरोबर आहे की आई म्हणणार, आई साहजिकच आहे.
म्हणणार ना, कोणी पण म्हणणार.
पण अशा प्रकारे पुण्याला कंपनीत कामाला गेल्यानंतर काय तिथले काम म्हणजे काम ठरवून देणारे जे लोक असतात ते लोक पगार न देता ह्या लोकाला असं विटंबना किंवा कुचंबना करतात. एवढ्या लांबनं एक गरीब घरचा व्यक्ती किंवा प्रामाणिक कष्ट करणारा व्यक्ती पुण्यासारख्या सिटीमध्ये कामाला जर जात असेल आणि त्या अननोन ठिकाणी जिथं त्याचं कोणच नाही, तो आवाज सुद्धा उठवू शकत नाही. मित्रांनो, फक्त अशा लोकांचं कष्ट तुम्ही विनाकारण घेऊ नका. जे लोक जर असं फुकट कष्ट कोणाचं घेऊन स्वतःला लय बाजी मारल्यासारखं सम-, समजत असतील, तुमचा कर्म तुम्हाला आयुष्यात कधी माफ नाही करणार आणि अशा ठिकाणी तुमचं कर्म तुम्हाला गाठणार, त्या ठिकाणी देव सुद्धा काय करू शकणार नाही. हे तुम्हाला मी ओपन वॉर्निंग नाही तर तुम्हाला एक सल्ला देतोय मोठ्या भावाच्या किंवा लहान भावाच्या सांगण्यावरनं, तर कृपया करून अशा लोकांचा तुम्ही कष्ट घेऊ नका. याचे अश्रू तुम्हाला माफ करणार नाही. हे दादा तुम्हाला माफ करल, पण ह्या दादाचे अश्रू तुम्हाला तुमच्या उभ्या आयुष्यात कधी माफ करणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं मदत केली. घरी जायचं आहे, आई आईनं जर अशा अवतारात बघितलं तर काय आईला वाटल, म्हणून घरी जायला माणूसाला लाजत होता. तर यांच्या कपड्याची ती सोय केली. तर दाढी कटिंगसाठी आपण त्यांना जवळ पैसे देतोय, कारण इथं पाण्याची सोय नसल्यामुळं आणि आपल्याकडे ती दाढी कटिंगची मशीन आहे, आपण डायरेक्ट टक्कलच करतो आणि Engineer माणसाचं टक्कल करणं मला तर शोभणार नाही. त्यामुळे दाढी कटिंगचे नक्कीच पैसे देऊ आणि यांना यांच्या घरी पाठवू. माझं कार्ड देतो, घरी जाऊन मला फोन करायचं, व्हॉट्सअपला मला फोटो पाठवायचा.
होय साहेब, फोन करणार कधी कधी.
हा चालतंय,
माझा मोबाईल चालू आहे, फक्त इथं नाही आता मोबाईल, माझा घरी मोबाईल आहे.
हा व्हॉट्सअपला मला फोटो पाठवायचा आणि मम्मीला फोन करून मला बोलायला द्यायचं.
हो साहेब, बोलायला देणार, बोलायला देणार.
हा ए मम्मीला म्हणायचं लहान भाऊ भेटलेला.
मी आज संध्याकाळी नाही पण उद्या सकाळी पोहोचेपर्यंत, पोहोचल्या पोहोचल्या तुम्हाला पहिला मी आईच्या मोबाईलवरनं मी तुम्हाला कॉलिंग करेन.
चाल चालतंय, मी तुम्हाला आता दाढी कटिंगला पैसे देतो आणि तुम्हाला ते माझं कार्ड देतो, तर मला फोन करा.
होय साहेब, मला पहिलं कार्ड द्या.
देतो देतो दोन मिनिटं.
बसलो तोच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ठरला माझ्यासाठी.
नक्कीच आम्हाला दिसला तुम्ही.
होय साहेब.
पांडुरंगानं माझ्या मनात भावना निर्माण केली, तुम्हाला बघता क्षणी थांबायची आणि मी इथं थांबलो.
होय साहेब. होय साहेब. होय साहेब.
हे माझं प्रथमतः कार्ड,
हा.
हे कार्ड आपलं त्यांना देतोय आणि हे पैसे मी किती सांगणार नाही तुम्हाला, पण ठेवा, हे ठेवा, दाखवू कॅमेरा सुद्धा दाखवू नका.
मी बघणार पण नाही, बघणार पण नाही मी, मी बघणार पण नाहीये.
हा, दाढी कटिंग करा, व्यवस्थित घरी जावा.
होय साहेब. होय साहेब.
आईपाशी गेल्या गेल्या मला फोन करा.
तुम्हाला फोन करणार आणि माझं काम व्यवस्थित सुरळीत लागल्यास मी तुम्हाला थोडंसं का काही होईना माझ्याकडनं माझ्या आयुष्यातनं हातभार पण लावीन माझ्या तुमच्या सं संस्थेसाठी, तुमच्या संस्थेसाठी, तुमच्यासाठी मी पण हातभार लावीन साहेब.
हम्म. तुम्ही बोलला नक्कीच, फक्त सुधरा, सुधरा.
होय साहेब.
आता जी वेळ होती ते वाईट होती, वेळ वाईट वेळ निघून गेली.
होय साहेब. होय साहेब. होय साहेब. हो साहेब.
इथनं पुढचा दिवस तुमचाच आहे आणि त्या दिवसाला जगा.
हो साहेब. जगणार.
हम्म जावा आता,
आणि मी मी तुमच्यासाठी, तुमच्या संस्थेसाठी पण माझ्या आयुष्यातला एवढा का होईना पण थोडासा का कण होईना पण मी माझ्याकडनं मी तुम्हाला जबरदस्त कॉन्टॅक्टमध्ये राहणार.
कॉन्टॅक्ट मध्ये राहावा.
मी उद्या सकाळीपासून उद्या सकाळीपासून मी तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये असेल.
जे काय करायचं आहे, हम्म ऐका आता मी काय म्हणतोय, जे काय करायचं आहे गावाकडे राहून करा.
हो साहेब. हा साहेब. होय साहेब.
गावाकडे चटणी भाकर जरी खाल्ली तर ती सुखाची असते.
होय. आयुष्यात कधीच नाही जाणार आता.
हा, तर घ्या काळजी.
होय साहेब.
तुमचे जे कपडे बिपडे तिथं आहेत ते ठेवा तुमच्या बॅगेत, घरी जावा.
होय सर. हो साहेब.
घ्या काळजी,
Thank you भाऊ. ओके साहेब. भाऊ भाऊ धन्यवाद.
आता आम्ही बंगाल बिंगाल हुडकत जाऊ ना, घरच्यांना वेगळं वाटतं.
नाही नाही.
जावा, असू दे, जावा, लोड घेऊ नका लय. तुमचं जुने ते नवीन कपडे घ्या, ते टावेल पण राहू द्या.
हो साहेब. हो.
हम्म जावा, हो, तुमच्या पिशवीत ठेवा आणि जावा.
ते तुम्ही दिलं ध्यान
तर मित्रांनो, वेळ कशी येईल, कधी येईल आणि काय करेल काय सांगता येत नाही. Engineer माणूस रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत भेटेल हा स्वप्न सुद्धा विचार मला आला नव्हता. आणि तुम्हालाही वाटत नाही की एवढ्या मोठ्या माणसाची जर एवढ्या अशी अवस्था होत असेल तर आपण शून्य आहोत ह्या माणसाच्या समोर. पुण्याला कामाला जाणार, पगार त्या तिथले काही लोक बुडवणार, गावाकडे यासाठी पैसेच नाही, त्यात एखादा आजार येऊन त्या माणसाला गाठणार आणि गावाकडे येण्यासाठी त्या माणसाची तन तळमळ पाहता त्या माणसाला अशा प्रकारे रोडच्या कडेला येऊन उभा करणार. तर एक प्रामाणिक प्रयत्न केला, लाजत होता की घरी कसं जाऊ, गावात कसं जाऊ, नातेवाईक काय म्हणतील, शेजारी पाजारी काय म्हणतील आणि आई काय म्हणल, ह्या भीतीपोटी हा माणूस घरी जायला डगमगत होता. त्यांचं गाव इथून अठरा किलोमीटर राहिले ते असं म्हणतात, पण माझी हिंमत होत नव्हती घरी जाण्याची. त्यामुळे मी इथं बेवारस अवस्थेत बसलोय की आज ना उद्या माझ्यासाठी काहीतरी येईल. पण बघा पांडुरंगाची लीला किती महान आहे. आज या दादापर्यंत आपल्याला आणून सोडलं आणि हा दादा सुखरूप त्याच्या घरी आता चाललेला आहे. याच्यापेक्षा समाधानकारक गोष्ट या जगात कुठलीच नसेल असं मला वाटतंय.
समाधानाचा श्वास आज घेतोय. माणूस म्हणून एक हात मदतीचा जो दिला, कॉमेंट करून सांगा कसा वाटला. जिथं गरज पडेल तिथं नक्कीच उभा राहील. आणि ह्या दादाला जी मदत केली त्या मदतीनं खरंच एक सल्ला तुम्हाला देण्यासारखा आहे की जिथं जाल तिथं प्रामाणिक माणूस म्हणून जा, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. ते दादा बी मार्गस्थ झालेला आहे. हा व्हिडिओ बी इथंच थांबवतो. कॉमेंट करून नक्की सांगा समाजकार्य कसं वाटलं. आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं पाठबळ हे आपलं समाजकार्य जिवंत ठेवण्याला खूप मोठं कारण आहे. आणि महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम आपण उभा करतो, तेही तुमच्या सहकार्याने. लवकर तेही आश्रम आपलं उभा होईल आणि रोडच्या कडेला बेवारस माणूस दिसणार नाही, हेच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.